अजित पवार गटाच्या महिला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षपदी सौ स्नेहल शिंदे यांची निवड. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी शिरोळच्या स्नेहल अमरसिंह शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, मान्यवर यांच्या उपस्थितीत शिंदे यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. शिरोळच्या माजी उपनगराध्यक्षा कमलताई शिंदे यांच्या सूनबाई स्नेहल शिंदे यांचे सामाजिक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी त्यांची महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आले. यावेळी माजी आमदार के. पी. पाटील, शीतल फराकटे, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, शिरोळचे माजी उपसरपंच प्रताप उर्फ बाबा पाटील, कमलाबाई शिंदे, नृसिंहवाडीचे माजी ग्रामपंचायत सदस्य अभिजित जगदाळे, कृष्णराव शिंदे, युवा नेते अमरसिंह शिंदे, सरिता चुडमुगे, माधुरी चुडमुगे, बाळाबाई चुडमुगे, अश्विन माळी, शिल्पा महात्मे, उज्ज्वला आवळे, भाग्यश्री बल्लारी, सीमा माळी, सुजाता आवळे, स्मिता कन्नुरे, बाबुताई मरळे, रुपाली भोसले, सुनंदा माळी, सुजाता माळी, मनीषा जाधव, तृप्ती पाटील, अश्विनी माळी, राजमुद्रा पाटील, स्मिता माळी, गीता गावडे, वर्षाराणी खडके, वर्षा कांबळे, भाग्यश्री पाटील, प्रियंका गावडे, कल्पना कांबळे, मनीषा होवळे, अश्विनी कांबळे, गायत्री केगारे, अश्विनी केंगारे, रुपाली हेरवाडे, जोया नदाफ, ज्योती उपार, होनमारे ताई, स्नेहल आवळे यांच्यासह सर्व बचत गटाच्या अध्यक्ष, सचिव आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.